नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग, तरी मीची एक सर्वा या जगा जन्म पांडवा आणि मजची पासूनी आघवा निर्वाहो यांचा. ज्ञानेश्वरीतील अध्याय दहावा, ओवी क्रमांक एकशे बारा. गीतेच्या दहाव्या अध्यायात अभेद भक्तीचा सिद्धांत मांडलेला आहे. मी सर्व गोष्टींचं आदिकारण आहे. माझ्यापासून सगळं जग निर्माण होतं. ज्ञानी लोक हे नीट समजून घेतात आणि माझी भक्ती करतात, असा या गीतेतील आठव्या श्लोकाचा आशय आहे. हा आशय ज्ञानेश्वरांनी प्रस्तुत ओवीतून सुरेख स्पष्ट केला आहे. श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, या सर्व जगाला मीच जन्माला घालतो. त्यांचं अस्तित्व देखील माझ्याच प्रेरणेनं चालू असतं. मी जगाचा जसा उत्पन्न करता आहे तसा त्यांचा पालन करताही मीच आहे, असा या ओवीचा भावार्थ आहे. दोन तीन दृष्टांत देऊन आपला हा मुद्दा ज्ञानेश्वरांनी सोपा करून सांगितला आहे. अनेक लाटा समुद्राच्या पाण्यामध्ये उत्पन्न होतात. त्यांना आधार पाण्याचाच असतो आणि पाणी हेच त्यांचं जीवन असतं. त्याप्रमाणे माझ्याशिवाय या विश्वात दुसरं काहीही नाही. वारा आकाशरूप होतो आणि आकाशातच वावरतो. त्याप्रमाणे देश, काल, वर्तमान या सर्वांपासून मी वेगळा नाही, हे ज्ञानी लोकांच्या ध्यानात येतं. मला ते अंतःकरणात साठवून ठेवतात आणि त्रैलोक्यामध्ये सुखानं आपापले व्यवहार करीत असतात. जो जो प्राणी मात्र दिसेल तो तो प्रत्यक्ष परमात्मा आहे हे समजून घेतलं पाहिजे. सर्वाभूती परमेश्वराला पाहणं हाच खरा भक्तियोग आहे. ऐक्यभावानं जो परमेश्वराशी एकरूप होतो त्याचं आयुष्य धन्य होतं. ब्रह्मदेवापासून मुंगीपर्यंत परमात्म्याशिवाय दुसरी गोष्टच नाही असे जो मानतो तोच खरा ज्ञानी होय. चांगलं आणि वाईट या भेदाचं स्वप्नही मग उरत नाही. भूतमात्र आणि भगवंत यांच्यातील ऐक्यभावाचं मर्म ज्ञानेश्वरांनी या ठिकाणी स्पष्ट केलं आहे.